कृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशा गवळणी आहे. आल्या पाच गवळणी पाच रंगाचे शृंगार करुणी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी. पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची कोर, पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची कोर, गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची ओ मात, गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची ओ मात, मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात, मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी. दुसरी गवळण भारी भोळी रंग हळदीहून पिवळी, दुसरी गवळण भारी भोळी रंग हळदीहून पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुट्टीदार चोळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुट्टेदार चोळी, एक लहान तनु मरकवळी जशी चाफ्याची कळी, एक लहान तनु मरकवळी जशी चाफ्याची कळी. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी. तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्रकळा, तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्रकळा, काळे काजळ लेऊनी डोळा रंग तिचा सावळा, काळे काजळ लेऊनी डोळा रंग तिचा सावळा.
रंग तिचा सावळा. काळी गळसरी लेऊनी गळा आली राजस बाळा. काळी गळसरी लेऊनी गळा आली राजस बाळा. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी. चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल. चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल. कपाळी कुंकुम चिरी लाल भांगी भरुनी गुलाल. कपाळी कुंकुम लाली लाल भांगी भरुनी गुलाल. मुखी विडा लाल रंग जसे डाळिंबाचे फूल. मुखी विडा लाल रंग जसे डाळिंबाचे भिंग. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी. पाचवी गवळण हिरवा रंग जसे आरशात जडले भिंग. पाचवी गवळण हिरवा रंग जसे आरशात जडले भिंग. फुगडी खेळता कृष्णा संग एकनाथ अभंग. फुगडी खेळता कृष्णा संग अशा भंग. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी शृंगार करुनी. धन्यवाद.